शंकरजी कुठे आहे? मशाणात आहे. 10 कोटीचं मंदिर बांधा तरी तुम्हाला मंदिरात मूर्ती महादेवाची बसवता येत नाही, फक्त लिंग प्रतिमा, मूर्ती मशाणात. आमचा महादेव स्वतः श्रीमंत आहे, पण उपभोग घेत नाही, स्मशानात राहतो आणि आपल्या भक्ताला श्रीमंत करतो. भक्ताला, हा. अरे शंकराचा भक्त बाणासूर केवढा श्रीमंत, शंकराचा भक्त रावण, 6 ते 7 घंटे रावण महादेवाची पूजा करायचा. 3:30ला त्याची पूजा सुरू व्हायची रोज 6:30 पर्यंत, 9:30 पर्यंत, 6 घंटे. आणि पूजेची तयारी करून द्यायला 14 माणसं होती. तांब्या घासणार, बेलाचे पानं मोजणार, कमळे मोजणार, शेणानं जागा सारवणारे, असे 14 लोक. 1000 कमळे वाहण्याचा नियम होता. एक दिवस 999च कमळे भरली, कमी पडलं एक. उठावं तर भक्तीत अंतर पडतं, न उठावं तर कमळे कमी पडतं. तलवार घेतली, मुंडकं कापून पिंडीवर वाहलं. काय भक्तिभाव. भक्ती करणाऱ्याचा हेतू सुद्धा लक्षात घेत नाही महादेवराव. इथे जो भाव शब्द आहे ना, हा बाजार भाव म्हणून नाही घेत. भाव शब्दाचा अर्थ हेतू होतो. हा, एवढं लक्षात घ्या. हे मराठी इंग्रजीपेक्षा कठीण आहे. हा. उच्चार सारखे असले म्हणजे अर्थ एक नसतो. वाणी शब्द एकच आहे का नाही? पण वाणी म्हणजे बोलणे, वाणी म्हणजे दुकानदार, वाणी म्हणजे उणीव, वाणी म्हणजे प्रमाणे. सांगा आता कुठं चाललाय भांड? वाणी काय वाणू आता न पुरे हे वाणी, इथं बोलणं घ्यायचं. जडदेहाला घेऊन वाणी गेला म्हणजे दुकानदार. तुकोबारायाकडे दुकान होतं ना, म्हणून वाणी गेला जडदेहाला घेऊन, इथं दुकानदार. कल्पतरू तळवटी जो कोणी बैसला काय वाणी त्याला, इथं उणीव. कल्पवृक्षाखाली बसला त्याला काही उणीव आहे? इथं वाणीचा अर्थ उणीव, इथं दुकानदार, इथं बोलणं. आणि वाणी म्हणजे प्रमाणे होते, प्रमाणे. ते गाथ्यात नाही, पण ते गाणं पाठ होतं तुम्हाला. डोंगरावरची मेंढर दुधावाणी पांढर. आता इथं काय लावणार वाणी? म्हणजे मेंढर दुधाप्रमाणे पांढरे, इथं वाणी प्रमाणे. देवाला, महादेवाला ताजं भस्म खूप आवडायचं, आवडतं अजूनही. चिता भस्म लेप स्त्रगपिन करोटी परिकरहा.
पण एकदा भस्मासूर म्हणला, मालक, 2 वर्षापूर्वी ताजं भस्म खूप मिळायचं, गावोगावी 5-7 प्रेत एकत्रित पेटायचे कोरोनाच्या काळात, त्यामुळे अडचण नव्हती. पण ते सरकारनं लस टोचल्यापासून एकही मरत नाही, भस्म मिळत नाही. काय म्हणणं काय आहे तुझं? काय नाही, तुमच्या पूजेच्या सोयीसाठीच बोलतो, मला काय घेणं आहे? भस्म उपलब्ध होत नाही, मग काय म्हणणं आहे? काय नाही, मी पूजेला घरून निघलो की जो रस्त्यात भेटल त्याच्या डोक्यावर हात ठेवला की ते भस्म झालं पाहिजे, की ताजं भस्म तुम्हाला. तथास्तु महादेवराव, तथास्तु. झालं. त्यानं केला ना उद्योग सुरू. घरून निघायचं, जे भेटल त्या डोक्यावर हात भस्म झालं की चाललं. महादेवराव खुश. असं करता करता याच्या डोक्यात आलं, म्हणले माझ्या हातात ही ताकद आहे, मग महादेवाच्या डोक्यावर हात ठेवला तर हे भस्म होईल ना, पार्वती मला मिळेल. याला म्हणतात भस्मासूर. बरं लागलं एक दिवस महादेवरावच्या माग. महादेवराव पुढं, भस्मासूर मागन, महादेवराव पुढे, भस्मासूर मागे. भगवान विष्णूला चिंता निर्माण झाली, त्यांनी मोहिनीचं रूप धारण केलं आणि मग त्या रूपाकडे भाळला भस्मासूर, थांबला. मी तुमच्यासोबत लग्न करायला तयार आहे, पण माझी अट आहे. सांग ना. मी जशी नाचल तसं तुम्ही नाचा. तयार आहे, तयार आहे. चित्त आराधी स्त्रियेचे तियेचे निछंदे नाचे. मोहिनीनं नाचकाम सुरू केलं. ती जसं हात करायची तसा भस्मासूर करायचा. हात असे केले, त्याने असे केले, दोन्ही हात वर केले, त्याने वर केले. हिनं एकच हात वर केला, त्याने एकच केला. हिनं एकच हात वर केला डावा, त्याने एकच केला. असं करता करता तिनं स्वतःच्या डोक्यावर हात ठेवला, भस्मासुरानं त्याच्या डोक्यावर ठेवला, भस्म झालं जाग्यावर. दृष्टांत संपला माझा. पण याचा भक्ती करण्याचा काय उद्देश आहे हे सुद्धा विचारात न घेता महादेवराव प्रसन्न झाले. म्हणून विशेष आहे. ऐका नवलयाची ठेव, ऐका ऐका नवलयाची ठेव, नेले काही भक्ती भाव,
नेले काही भक्ती भाव.
उद्धरिले अनायासे. सुवर्चशा नावाची एक देवांगणा ब्रह्मसभेमध्ये मनोरंजनाला नाचकाम करायची. तिथेही वर तो कार्यक्रम आहे बरं का, तिथेही पखवाज आहे, वीणा आहे, तबलान पेटी नाही.
उल्लेख आहे. बाजई ताल पखावज वीणा, तबलान पेटी आहे का त्याच्या उल्लेख? त्रेतायुगातलं. बाजई ताल पखावज वीणा, नृत्य करई अप्सरा प्रवीणा, रंभादिक सुर नारी नवीना, सकल असंधर कला प्रवीणा, करई गाण बहुतान तरंगा, बहुविधी क्रीडई पाणी पतंगा. हे तिथलं सांगतोय. बस, नाही जमलं, नाही जमलं, बस. हा ना. आणि ते नाचता नाचता चुकली सुवर्चशा तिचं नाव. ताल चुकली म्हणून बाजूला घेतलं, तिचं ब्लड टेस्ट केलं. वर आहे ना परीक्षा. ब्लड टेस्ट केल्यावर लक्षात आलं 90 घेऊन आली. ए ही बिमारी वर पिऊन आली का नाचायला? मग शाप दिला तिला, ब्रह्मशापे जाना घारी झाली. ब्रह्म
सुवर्चशा नामे स्वर्गीची देवांगना, ब्रह्मशापी जाना
नामे ब्रह्मशापे जाना घारी झाली,
ब्रह्मशापे जाना नामे स्वर्गीची देवांगना, ब्रह्मशापे जाना
सुवर्चशा नामे स्वर्गीची देवांगना, घारी झाली.
ब्रह्मशापे जाना.
सुवर्चशा नामे स्वर्गीची देवांगना ब्रह्मशापे जाना घारी झाली. ती म्हणली, अहो माझा उद्धार कशानं होईल? अरे तोपर्यंत फिरत राहशील, इकडे माय कैकई रुसल, तिच्या हातावरचा प्रसाद उचलून माय अंजनीच्या हातावर नेऊन टाकशील. आता ते अंजनाई अप्सराच आहे बरं का, मारुतरावची माय. तिचं नाव मात्र कुंडा कुत्सला होतं. ही सुवर्चशा, जे घार झाली ती सुवर्चशा, अंजना झाली ती कुंडा कुत्सला. थोडीशी नावं कठीण आहे पण काय हरकत आहे, लक्षात ठेवा. कुंडा कुत्सला. हा, ती गौतम ऋषी आणि अहिल्या यांच्या पोटी जन्माला आली अंजना. गौतम ऋषीला 3, 2 मुलं आणि 1 मुलगी. मोठा मुलगा चिरकाली, लहान मुलगा शतानंद आणि दोघांची बहीण हे अंजना. चिरकाली आपल्या आईला अहिल्याला 82 तीर्थाला घेऊन गेला. शतानंद राजा जनकाच्या दरबारात पुरोहित झाला. ही गौतमाचे मुलं. अंजना केसरीला दिली. केसरी नाशिकच्या पलीकडे अंजनी पर्वत आहे केसरी. आणि त्या केसरीला 2 बायका होत्या, एक आद्रिका होती आणि एक अंजना.